Ankur, sowing seeds of hope.
गोष्टीचं नाव आहे निवृत्ती बनला निवृत्तीनाथ. तुम्हाला संत निवृत्तीनाथ, संत Dnyaneshwar, संत सोपानदेव आणि संत Muktabai ही चार भावंड माहितीच असतील. आज आपण छोट्या निवृत्तीचा निवृत्तीनाथ कसा झाला याची गोष्ट ऐकूयात. पुण्यापासून जवळच आळंदी हे गाव आहे. शेकडो वर्षांपूर्वी तिथे विठ्ठलपंत कुलकर्णी आणि त्यांची बायको रुक्मिणीबाई हे दाम्पत्य राहायचे. विठ्ठलपंतांनी लग्नानंतर संन्यास घेतला होता, परंतु त्यांच्या गुरूंच्या म्हणजेच रामानंद स्वामी यांच्या आदेशावरून ते संसारात परतले होते. त्यांचे असे वागणे त्या काळच्या धर्मव्यवस्थेच्या दृष्टीने चुकीचे होते. त्या दोघांशी कोणी बोलायचे नाही, त्यांना कोणती मदत करायची नाही, त्यांना दूर ठेवायचे, त्यांची सगळे टिंगलटवाळी करायचे. या त्रासामुळे विठ्ठलपंतांनी आळंदी गावाबाहेर सिद्धबेटावर एक झोपडी बांधली आणि तिथे बायकोसोबत ते राहू लागले. कालांतराने त्यांना चार मुले झाली. त्यातला सगळ्यात मोठा निवृत्ती, दोन वर्षांनी छोटा Dnyaneshwar, मग सोपानदेव आणि सगळ्यात लहान या तीन भावांची लाडकी Muktabai. चारही मुले अतिशय गुणी आणि हुशार होती. एकमेकांवर त्यांचे खूप प्रेम होते. परंतु आजूबाजूची वाईट लोक या गोंडस मुलांना देखील चिडवीत असत. संन्यासाची पोरे असे म्हणून त्यांची चेष्टा करीत. तरीही ती मुले आनंदाने राहत. एक दिवस विठ्ठलपंत रुक्मिणीबाईंना म्हणाले,
रुक्मिणी, आपण त्र्यंबकेश्वरच्या शंकराचे दर्शन घेऊन येऊया. त्याच्या कृपेने आपल्या मुलांचे कल्याण होईल.
चालेल, उद्याच निघूयात. मी सगळी तयारी करते. मी ऐकले आहे की तिथे ब्रह्मगिरी नावाचा पर्वत आहे. त्याला प्रदक्षिणा घातली की पुण्य मिळते म्हणे. खरं आहे का हो ते?
होय रुक्मिणी, पण ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा घालणं हे सोपं काम नाही हो. रस्ताभर दगड, धोंडे, जंगली जनावरे, दाट झाडी, काटेकुटे, त्यात चार लहान मुलांना घेऊन जाणे म्हणजे फार कठीण.
आपण जाऊयात ना बाबा. बाबा, मी आणि निवृत्ती दादा आता लहान कुठे आहोत?
होय बाबा, आणि इथे पण काय कमी त्रास होतोय का आपल्याला? जाऊयात ना आपण.
बरं बरं, आता झोपा. उद्या लवकर निघूयात आपण.
पहाटे सर्वजण त्र्यंबकेश्वरला जायला निघाले. त्र्यंबकेश्वर हे नाशिक जिल्ह्यातलं एक गाव. इथले शिवमंदिर हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे बरं का. त्र्यंबकेश्वरच्या शंकराचे दर्शन घेऊन झाल्यावर दुसऱ्या दिवशी लवकर उठून सगळे ब्रह्मगिरीला जाण्यास निघाले.
दर्या, उंचवटे, चढ उतार, खूप दाट झाडी, मोठे मोठे वृक्ष, झरे, पानांची सळसळ, वाऱ्याचा सू सू आवाज, हे सगळं अनुभवत अनुभवत सगळे वाट चालत होते. बघता बघता संध्याकाळ होऊ लागली आणि अचानक सोसाट्याचा वारा सुटला. सगळीकडे अंधारून गेलं. आकाशात गडगडाट होऊन विजा चमकू लागल्या आणि बघता बघता पाऊस सुरू झाला की वादळी वाऱ्याने झाडे पण हलू लागली. ते पाहून सगळेजण घाबरले.
सोपाना, मुक्ते, या, माझ्या खांद्यावर बसवतो तुम्हाला. रुक्मिणी, तू Dnyaneshwar आणि निवृत्तीचा हात धर. आपण त्या गुहेच्या आडोशाला जाऊया.
मग ते सगळे समोर दिसणाऱ्या गुहेजवळ जाऊ लागले. तर काय, त्या गुहेजवळ जाताना त्यांना काय दिसले? समोर पिवळ्या रंगाच्या काळ्या पट्ट्यांच्या वाघाचे दोन लाल डोळे चमकत होते. समोर गुरगुरणारा मोठा वाघ उभा होता. सगळे जण वाट मिळेल तिथे धावू लागले. विठ्ठलपंत मुक्ता आणि सोपानला घेऊन पळाले. रुक्मिणीबाई Dnyaneshwar आणि निवृत्तीला हाताला धरून पळू लागल्या. तेवढ्यात निवृत्तीचा हात सुटला आणि तो एकटाच पळू लागला. आणि काय झाले, नेमका तो वाघ निवृत्तीच्या मागे मागे येऊ लागला. निवृत्ती जीव घेऊन पळू लागला. पळता पळता तो समोरच्या गुहेत शिरला. गुहा खूप मोठी होती, खूप अंधार होता. तो हाका मारत मारत खूप आत आत गेला.
आई बाबा, Dnyaneshwara, सोपाना, मुक्ते, कुठे आहात तुम्ही?
इकडे विठ्ठलपंत, रुक्मिणीबाई, Dnyaneshwar, sopan आणि मुक्ता सर्व सुखरूप होते. थोड्या वेळाने एकमेकांना ते भेटले. पाहतात तर निवृत्ती तेवढा नव्हता.
कुठे असेल हो माझा निवृत्ती? वाघाने काही केलं तर नसेल त्याला?
अगं आई, निवृत्ती दादा असेल ग इथेच, रडू नकोस ग अशी.
हो आई, आपला दादा खूप शूर आहे, तो कोणाला घाबरत नाही.
बाबा, मला माझा निवृत्ती दादा हवाय.
मुक्ता मात्र कावरी बावरी झाली. हे पाहून रुक्मिणीबाई अजूनच रडू लागल्या.
रुक्मिणी, रडू आवर. आपण मंदिरात जाऊ आता. तिथे वाट पाहू. निवृत्ती उजाडेपर्यंत येईल हो. आपला निवृत्ती मोठा धीराचा आहे. चला.
असे म्हणून सर्वजण परतीच्या मार्गाला लागले. इथे निवृत्ती गुहेतच आत आत शिरतच राहिला. अचानक वाघही दिसेनासा झाला. तेवढ्यात निवृत्तीला समोर धुनी पेटलेली दिसली आणि समोर पाहतो तर काय, एक तेजस्वी साधू होते.
त्यांनी रुद्राक्ष माळा गुंडाळल्या होत्या, भगवी वस्त्रे नेसली होती. त्यांचे तेज पाहून निवृत्तीने पटकन त्यांना नमस्कार केला. तेवढ्यात ते साधू निवृत्तीला म्हणाले.
ये निवृत्तीनाथा, तुझीच वाट पाहत होतो. वाघाला घाबरलास का फार?
निवृत्ती एकदम आश्चर्यचकितच झाला. तो मनात म्हणाला.
माझे नाव यांना कसे कळले? हे मला निवृत्तीऐवजी निवृत्तीनाथ असं का म्हणाले? आणि वाघाबद्दल ह्यांना कसे ठाऊक?
तेवढ्यात हसत हसत ते साधू म्हणाले.
निवृत्तीनाथा, अरे गोंधळून जाऊ नकोस असा बाळा. मला सगळी हकीकत माहिती आहे. तो वाघ मीच धाडला होता तू माझ्याकडे यावास म्हणून. आता तू घाबरू नकोस. मी आहे गहिनीनाथ आणि आजपासून तू माझा शिष्य निवृत्तीनाथ. साक्षात शंकरांनी सांगितलेले ज्ञान श्री मच्छिंद्रनाथांनी त्यांचे शिष्य गोरखनाथ यांना दिले. गोरखनाथांनी ते ज्ञान त्यांच्या शिष्याला दिले आणि तो शिष्य मी आहे, गहिनीनाथ. आता मी हे सारे ज्ञान तुला देणार आहे आणि ते तू Dnyaneshwara ला दे. Dnyaneshwara ला तुझा शिष्य बनव. सर्व समाजात लहान मोठे, गरीब श्रीमंत जे भेदभाव चालू आहेत, सर्व लोक वाईट मार्गाला चाललेले आहेत, त्यांना सुधरवण्याचं काम आता तुम्हा भावंडांना करायचं आहे. आजपासून तू बनला आहेस निवृत्तीनाथ.
गुरुदेव, कितीही मोठे माझे भाग्य, मी तुमच्या आदेशाचे पालन करेन.
असे म्हणून निवृत्तीने गुरूंच्या पायावर डोके ठेवले. आता तो निवृत्तीनाथ बनला होता. पुढे काही दिवस तो गहिनीनाथांकडून शिक्षण घेण्यासाठी तिथेच राहिला. मग एके दिवशी घरी परतला.
दादा आला, दादा आला.
निवृत्ती दादाला पाहून सगळे एकदम खुश झाले. निवृत्तीने मग सगळा वृत्तांत सांगितला. Dnyaneshwar एकदम म्हणाला.
आई बाबा, आमचा दादा किती तेजस्वी दिसतोय ना? सगळ्या विश्वाचं त्याला ज्ञान मिळाले आता. सद्गुरुनाथा, मला शिष्य म्हणून स्वीकारा.
असे म्हणून छोट्या Dnyaneshwara ने निवृत्तीनाथांचे पाय धरले. त्या दिवसापासून त्यांचे नाते गुरु शिष्याचे बनले. पुढे निवृत्तीनाथांच्या आदेशावरून Dnyaneshwara ंनी श्रीमद भगवद्गीता प्राकृत Marathi भाषेत Dnyaneshwari च्या रूपाने आणली. दरवर्षी भाद्रपद वद्य षष्ठीला ज्ञानेश्वरी जयंती मोठ्या उत्साहानं साजरी केली जाते.